माननीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य महाआरोग्य शिबिर आयोजित केलेले आहे. या महाआरोग्य शिबिराला अध्यक्ष म्हणून लाभलेले भावी आमदार व युवा नेते जयसिंग भैया सोळंके व तज्ज्ञ डॉक्टर आणि आदरणीय सर्व ज्येष्ठ नेते, तसेच तुम्ही सर्व तेलगाव व तेलगाव जिल्हा परिषद सर्कलमधले सर्व पेशंट आज वेळात वेळ काढून व त्यांच्या आजाराबद्दल तज्ज्ञ डॉक्टरांकडून एक सल्ला व उपचार घेण्यासाठी आलेले आहेत, यांचं बी खूप आभार मानतो. आणि कार्यक्रमाला पण खूप उशीर झालेला आहे, तर कार्यक्रमाची मी सुरुवात करण्यास सुरुवात करू अशी इच्छा आहे.